मराठी चित्रपट ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. यावेळी अशोक सराफ यांनी जबाबदारी वाढल्याची कबुली दिली आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मंगळवारी नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात भारतातील अडुसष्ट प्रतिष्ठित व्यक्तींना पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. पंचवीस जानेवारी रोजी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या नागरी पुरस्कारांची एकूण देशातील एकशे एकोणपन्नास प्रतिष्ठित व्यक्तींची नावे जाहीर करण्यात आली होती. मनोरंजन विश्वातील अशोक सराफ यांचे नाव जाहीर झाल्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मराठीसह हिंदी आणि इतर भाषांमध्ये अनेक चित्रपटात, नाटकांमध्ये काम करणारे महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना मंगळवारी राष्ट्रपती भवन येथे भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळेस आपल्या कामाची दखल घेऊन पद्मश्रीने सन्मानित केल्याबद्दल अशोक सराफ यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच आता जबाबदारी वाढली असल्याचेही त्यांनी सांगितले.